वाळेंनी त्यांना बोलवायचं, तुम्ही आमदार साहेबांचं क्लिअर करून टाका. आणि म्हणून हा वाळे क्लिअर करायला ठेवलेला आहे. म्हणजे क्लिअर करायचा याचा उद्देश तुम्हाला समजतो काय क्लिअर करायचं आहे. म्हणून त्याच्या तोंडाला प्रचंड रक्त लागलं आहे, एवढं रक्त लागलं आहे की आमदाराला काही गरज नाही, पुढची विधानसभा लढायची त्याला काही आवश्यकता नाही. त्यांनी पुढच्या 10 पिढ्या बसून खातील एवढ्या पद्धतीनं त्यांनी कमवायचा प्रयत्न चालवला आहे. पुढं काही होऊ. आणि त्यांनी ते बघितलं आहे, त्यांना भाकीत दिसतंय की मागच्या वेळेस लोकांनी त्यांना 50,000वरून 5,000 आणलं आहे, पुढच्या वेळेचं भवितव्य त्यांना दिसतंय, त्याच्यामुळं ते त्यांना काहीच गरज नाही. वाळेंच्या किती तक्रारी होऊ द्या, वाळेच त्यांचा राईट हँड राहणार, वाळेच सगळ्या कलेक्शन करण्यासाठी असतो. म्हणून मी तर तुम्हाला एकच सांगेल की अकोला तालुक्या म्हणजे आमदार हा अकोला तालुक्याचा बिबट्या झाला आहे सध्या. म्हणजे बिबट्याच्या तोंडाला एकदा जर रक्त लागलं ना, तो कसाही जाणार, तो तिथं ती शिकार करणार. अशा पद्धतीनं त्यांनी भक्षण सुरू केलं आहे आणि एवढं मोठं भक्षण सुरू केलं आहे हे सगळेजण बघताय. प्रचंड पैसा.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब.